नमस्कार मित्रांनो, आज 28/12/2024 तारीख आहे. माझे आज 3500 चिक्स आलेले आहेत व तुम्ही पाहू शकता, खूप थंडीचे दिवस असल्यामुळे मी आतल्या साईडने बी एक प्लास्टिक कागद लावला आहे. पहा, लाईटीची व्यवस्था कशी आहे ती व पिल्लं पहा, लाईटीच्या खाली उष्णतेसाठी कसे बसले आहेत, जेणेकरून त्यांना गरम व्हावा यासाठी बसले आहेत. व माझे पाण्याचे भांडे व खाद्याची प्लेट मुबलक प्रमाणामध्ये पिल्लांना ठेवले आहे. हे माझे दोन कप्पे आहेत 1700 पक्षाचे व तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दुसरे दोन कप्पे दाखवेन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.